नमस्कार मित्रांनो, Bhalchandra gharat या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजची व्हिडिओ आगली आणि वेगळी आणि हटके अशी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती कुठली काय मच्छीची वगैरे नाही, तर आजची व्हिडिओ आहे बिझनेसची. छोटासा बिझनेस घरच्या घरी आपण कसा करू शकतो त्याची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला रात्र आणि दिवस लाईटची आवश्यकता असते आणि लाईट ही आपल्याला बल्बद्वारे मिळते. हा एल ई डी बल्ब. तर हा एल ई डी बल्बचा छोटासा बिझनेस माझा घरच्या घरी आहे. मी घरच्या घरी एल ई डी बल्ब बनवतो आहे. तर ते कशा प्रकारे बनवतो आहे, त्यासाठी कुठलं मटेरियल लागतं आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ते सर्व काही तुम्हाला सांगणार आहे आणि बनवण्याची पद्धत कशी आहे ती पण तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पण घरच्या घरी हा एल ई डी बल्ब बनवू शकता आणि छोटासा बिझनेस चालू करू शकता. तर आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तर ती मी मिस करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. चला, सुरुवातीला कोणती कोणती साधनं यासाठी मटेरियल कुठलं लागते ते तुम्हाला मी दाखवतो आहे. चला मित्रांनो, हा आहे माझा घरातल्या घरात एका छोट्या टेबलावर एल ई डी बल्ब बनवण्याचा बिझनेस. तर आपण सुरुवातीला ज्या काय मशिनी वगैरे लागतात त्यांचं तुम्हाला मी ओळख करून देतो आहे. ही आहे प्रेसिंग मशीन, तर हे आहे पंचिंग मशीन, इकडं डाय आहेत, हे सर्किट आहे, इकडं टिकली म्हणजे plate, M C P C light, B twenty cap, diffuser, housing, हा आहे सोल्डर आयरन, सोल्डरिंग पेस्ट, ही आहे हीटसिंक पेस्ट, हे आहे सोल्डर वायर, हे स्क्रू आहेत. स्क्रू फिटिंग करण्यासाठी ही छोटीशी मशीन आहे. हे सगळं एकत्र येऊन आपल्याला अशा प्रकारे एल ई डी बल्ब तयार होतोय. तर ही बनवण्याची पद्धत तुम्हाला आता मी दाखवतोय. चला तर आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला एम सी पी सी ही लाईट, हिला आपण हे हीटसिंक पेस्ट आहे, हे हीटसिंक पेस्ट हे एम सी पी सी लाईटवर आपण अशी लावून घ्यायची. ही लावल्यानं सर्किट वगैरे हीट होत नाही, गरम होत नाही आणि बल्बची लाईफ वाढतोय.
अशा प्रकारे लावून घ्यायचं. नंतर ही टिकली प्लेट याच्यावर असं ठेवून घ्यायचं आहे. हे स्क्रू लावण्यासाठी होल मॅच करायचे आहे. नंतर हे स्क्रू आहेत, हे अशा प्रकारे छोटे छोटे स्क्रू आहेत. हे स्क्रू लावून घेऊन ही इकडं स्क्रू फिटिंगची मशीन आहे, याने आपण स्क्रू फिट करून घ्यायचं. तर या मशीनद्वारे आपण स्क्रू फिट करूया, एक आणि हा दुसरा. आता एवढं काम झालेलं आहे आपलं. आपण जे लाईट आहे ते याच्यावर फिट केलेले आहे प्लेटवर. याच्यानंतर हे हाऊसिंग, आता या हाऊसिंगमध्ये हे सर्किट आहे, हे सर्किट अगोदर याच्यात फिट करून घ्यायचं. याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे हा खाचा दिलेला असतोय, या खाच्यामध्ये हे सर्किट फिट करून घ्यायचं. ते कसं फिट करतोय बघा, हे अशा प्रकारे हा फिट झालेला आहे, फिट झालेला आहे. याच्यानंतर ही जी प्लेट आहे, ही प्लेट ह्या मधल्या हॉलामधून ह्या दोन ज्या वायरचे वायरचे फेस आहेत ते काढून घ्यायचे अशा प्रकारे. त्याच्यानंतर ही डाय आहे, ही डाय या प्रेस मशीनच्या खाली ठेवायची आणि हे जे हाऊसिंग आहे ते हाऊसिंग याच्यात ठेवायचे आणि हळूच या प्रेस मशीनने ती प्लेट आहे ती प्रेस करायची. प्रेस केल्यावर ही फिट झाली, आता ती निघणार पण नाही.
आता हे लाल आणि काला हे दोन जे वायरचे फेस आलेले आहेत ते आपण इथे हे सोल्ड करून घ्यायचं आहे. इथे प्लस आणि मायनस, पहा प्लस आणि मायनस आहे. जिथे प्लस आहे तिथे रेड जॉईन करून घ्यायचा आणि मायनस आहे तिथे हा ब्लॅक कलरचा वायरचा तुकडा मायनस करून घ्यायचा. चला तर आपण आता सोल्डर सोल्डरिंग करून घ्यायचं. तर हा सोल्डरिंग पेस्ट आहे. हा सोल्डर चांगल्या होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी हा आपण त्या वायरची जी काही हे फेस आलेले आहेत त्यांना ते लावून घ्यायचं. हा सोल्डर आयरन व्यवस्थित गरम झालेला आहे, पाहू शकता गरम झालेला आहे. आपण सोल्डर करूया. अशा प्रकारे हे दोन्ही पण वायरचे टोकं आपण याला प्लस आणि मायनस अशी सोल्डरिंग केलेले आहेत. आता नेक्स्ट ही बी ट्वेंटी कॅप, इथे वर डोल्याच्या आकाराचे दोन असे होल असतात. हे दोन्ही टोकं याच्यातून बाहेर आली पाहिजे. हे बघा, हे दोन्ही टोकं बाहेर आलेले आहेत. ती थोडी लांब असतील तर आपण ती कट करून घ्यायची. हे कटरने थोडी कट करून घ्यायची आणि सोल्डरिंग करण्यासाठी थोडी अशी मोडून घ्यायची. आणि ह्याच्यावर आता आपल्याला सोल्डरिंग करायचं आहे.
हा सोल्डरिंग करून झालेला आहे. आता ही जी कॅप आहे ती पंचिंग करायची. ती कशी करते बघा. ही पंचिंग मशीन याच्यामध्ये असा ठेवून घ्यायचा आणि हळूच असे फिरवून घ्यायची. हे अशा प्रकारे पंचिंग झालेलं आहे. आता राहिलं काम आपलं हा डिफ्युजर हा फिट करून घ्यायचा. तर मित्रांनो, फायनली आपला एल ई डी बल्ब हा तयार झालेला आहे. हा आता आपण चेक करून पाहूया. पाहू शकता एकदम पॉवरफुल असा लागलेला आहे आणि हा नऊ वॅटचा आपण बल्ब बनवलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरच्या घरी हा बिझनेस करू शकता. हा तर मित्रांनो, फायनली जो एल ई डी बनवण्याचा जो काय बिझनेस आहे, छोटासा बिझनेस, तो घरच्या घरी आपण कसे करू शकता ते तुम्हाला मी शिकवलेलं आहे. तुम्ही पण करू शकता. तर मित्रांनो, मी नऊ वॅट तसेच बारा वॅट आणखीनसुद्धा बनवतो बल्ब, घरच्या घरी बनवतोय. तर जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर स्वस्त दरात एक वर्षाच्या गॅरंटीवर हे बल्ब आहेत, तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर देतोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली, काय वाटली जरा कमेंटमध्ये कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.